आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी बांधकाम कामगार संघटनेमार्फत काढण्यात आला मोर्चा. जय भारत, जय संविधान. मी हेमचंद्र चिंदोटे. आपण बघत राहा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कामगार संघटनाचा, कामगार संघटनाचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
व इतर बांधकाम कामगारांचं संघटनांतर्फे विविध मागण्यांसाठी संघटनांनी आज जालना या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. मागील वर्षभरापासून बांधकाम कामगारांचे खूप हाल होत आहेत. त्यांना भांडे संच मिळत नाही, त्यांचं साहित्य मिळत नाही. बऱ्याच बांधकाम कामगारांना आतापर्यंत स्कॉलरशिपसुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांना मिळाले नाहीत. अशा अनेक मागण्या ज्या आहेत बांधकाम कामगारांच्या, त्या बांधकाम कामगारांच्या मागण्यासाठी कामगारांनी आज जालना जिल्हाधिकारी या ठिकाणी मोर्चा काढून निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकार्यालयाला. आणि आपल्यासोबत काही कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत लक्ष्मण कुमावत, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
कामगार संघटना जिल्हाध्यक्ष जालना. मागील अनेक दिवसापासून कामगार मंडळाचं मी काम करतो आणि कामगारांना माझ्यातर्फे व माझ्या संघटनेतर्फे कसा न्याय मिळेल याची भूमिका मी घेतो. मागील अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून आम्ही कामगारांच्या चळवळीमध्ये भाग घेऊन त्यांना कामगारांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. परंतु शासनाला असं लक्षात आलेलं आहे आणि शासन म्हणता मी मंत्र्यांचंच नाव घेतो, ते मंत्र्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की जे कामगार संघटना आहे त्या कामगार संघटना असंघटित लोकांना संघटित करण्याचं काम करत आहे आणि हे जर लोक संघटित झाले तर आपली खुर्चीचं काही खैर नाही असं त्या मंत्र्याला कळल्यामुळं त्याने काय केलेलं आहे, जे आचारसंहितेचं नाव घेऊन त्यानं जे कामगारांची साईट आहे ती बंद केलेली आहे. बाहेरून कामगारांचे जे फॉर्म अगोदर भरत होतो आम्ही, ते काम आता बंद झालेलं आहे आणि आम्हाला असं वाटलं की बाबा इलेक्शन संपल्यानंतर तरी ते काम चालू होईल, परंतु ते काम चालू न झाल्यामुळं आम्ही आज रोजी जालन्यातील प्रत्येक कामगार संघटनेच्या वतीनं कृती समिती तयार केली आणि कृती समितीच्या वतीनं आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय यांना कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जी साईट बंद केलेली आहे ती साईट चालू करा आणि ज्या मंत्र्यांनी जी कंपनी एक स्थापन केलेली आहे आणि त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे कामगाराचं नोंदणी करण्याचं, खऱ्या अर्थानं म्हणलं तर त्यानं टक्केवारी घेण्यासाठी कंपनी स्थापन केलेली आहे मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांनी.
आणि ही बाब अ, कामगाराच्या दृष्टीने चांगली नसून ती कामगारांना वेठीस धरणारी आहे. त्यामुळं आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन दिलेलं आहे.
कामगारांमध्ये बऱ्याच प्रमाणात महिलांचं सुद्धा प्रमाण आहे. आता महिलांना आतापर्यंत काय काय त्रास झाला, काय काय सोसावं लागले, तर आपण महिलांकडूनच जाणून घेणार आहोत.
महिलांना म्हणजे काय, आता डिलिव्हरी डिलिव्हरी जर झाली, डिली शासनाकडून डिलिव्हरी जर झाली तर महिलांना सीझर झालं तर पंचवीस हजार रुपये आहेत आणि नॉर्मल झाले तर पंधरा हजार रुपये आहेत. डिलिव्हरी झाल्यानंतर जर क्लेम केला तर त्यांना सहा महिन्याचं बाळ होतंय तरी त्यांना तो लाभ मिळत नाही, याची शोकांतिका आहे. म्हणजे शासनाची जी मनमानी आहे, एखादा फॉर्म केला तर त्याची त्रुटी लव त्रुटी पटकन टाकून देतात, सहा सहा महिने बघत नाहीत पेंडिंग. मग परत त्याला ऑनलाईन करा, परत त्रुटी टाकणार, त्याला बहाणा नाही काही नाही लोकांचं. म्हणजे यामुळे लोकांचं जे कामगार लोक आहेत त्यांचं खूप हाल होत आहेत. आणि आता शासनाने जे कॉन्ट्रॅक्टदार दिलेला आहे कंपनीला, आता जागोजागी जाऊन लोक तर करणार नाहीत. जर इथं जर नोंदणी करायला आले तर त्यांचा रोज बुडणार. वीस वीस किंवा तीस लोक दिवसातून घेणार, दिवसातून घेतल्यानंतर त्यांचा जर नंबर नाही लागला तर त्या दिवशी काम बुडणार, त्याच्या दुसऱ्या दिवशी येणार. मग शासनाने हे जे कुठेही ऑनलाईन करता येईल कामगार लोकांना ही साईट चालू करून द्यावा, ही आमची मागणी आहे.
का- बांधकाम कामगार योजनेमध्ये जे घरकुल आहेत, घरकुलाचे तीन तीन वर्ष झाले फॉर्म भरून, ते पण भेटत नाहीयेत. आणि मेलेल्या माणसाला दोन दोन तीन तीन वर्ष होतात, त्यांचे पण पैसे भेटत नाही. मग हे कौरक मनमानी चालणार आहे ह्यांची. आम्हाला घरकुलाचा लाभ भेटला पाहिजे, डिलेव्हरीचे पैसे टायमावर भेटले पाहिजे आणि यांच्या रेनवाल केलेल्या म्हणजे नूतन करणीच्या पावत्या पण पंधरा दिवसात भेटल्या पाहिजे, रेनवालच्या पावत्या भेटल्या पाहिजे. हे काही लवकर करतच नाहीयेत. यायची मनमानी चालू देणार नाही आणि चालली पण नाही पाहिजे.
रियाज शाह सोबत मी हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.